राजेश क्षीरसागर आणि सतेज पाटील समर्थकामध्ये बाचाबाची झाल्याचं समजतंय. टेंबलाईवाडी उड्डाणपूल येथील ही घटना आहे. राजेश क्षीरसागर मतदान केंद्रावर जात असताना हा संपूर्ण प्रकार घडल्याचं समजतंय. क्षीरसागर यांच्या अंगरक्षकांशीही वाद करण्यात आलेला आहे. या संदर्भातले अपडेट देतील अमर पाटील. अमर, काय घडलं इकडे?
सकाळपासून राजेश क्षीरसागर आपल्या उत्तर मतदारसंघामध्ये सगळीकडे फिरत असताना त्यांना सगळ्या प्रमाणात चांगल्या प्रमाणात प्रतिसाद मिळत आहे. परंतु टाकाळ विभागामध्ये उड्डाणपूल आहे, टेंबलाईवाडीचा उड्डाणपूल आहे, तिथे एक स्लम एरिया आहे, त्यामध्ये गेले असताना कोणीतरी त्यांच्या अंगरक्षकाला काहीतरी बोललं किंवा असा गैरसमज झाला. त्यापुढे अंगरक्षकाने मागे फिरून विचारलं काय बोलला, कशासाठी बोलला, एका बोलताय असं, तर त्यांनी तिथल्या माणसांनी आक्षेप घेतला की क्षीरसागर आता पैसे वाटण्यात येत आहेत.
जी
तसा काही प्रकार घडला नव्हता म्हणून अंगरक्षकाला शिवीगाळ करण्यात आली आणि अंगरक्षकाला सांगण्यात आलं. त्यामुळे अंगरक्षकाने सगळे वेळेत खबरदारी घेतल्यामुळे पुढचा अनर्थ टळला.
जी, धन्यवाद अमर आपण दिलेल्या माहितीसाठी.